टाकू ना.
हां, तर ते बघा आपण आहे ना पहिली ही जाळी आहे ना ते सोडतोय पाण्यात आणि खतरनाक आहे.
मध्ये आहे.
अशा भेटल्या पाहिजेत ना आपल्याला मस्त.
हां.
ही जबरदस्त भेटली आपल्याला एक. हे बघा मस्त अजून एक चिंबोरी भेटली आपल्याला मोठी. चावली का काय ही पण बघा काय खतरनाक साईज आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका ब्लॉगमध्ये.
चिंबोरी.
मित्रांनो आज आपण आलेलो आहोत चिंबोऱ्या पकडायला. आपल्यासोबत आहे ना इथे मनोज आहे. हे बघा आज आपल्याकडे ना पॉवरफुल लाईट नाही, त्याच्यामुळे आज काही क्लिअर दिसायचा नाही, तरी पण जेवढा दिसेल तेवढा दाखवण्याचा प्रयत्न करेन.
येस.
तर या साईडला बघा इकडे ना आपण या आहेत जाळ्या, तर या जाळ्या टाकून आपण आता पकडणार आहोत चिंबोऱ्या. इकडे आहे आपला मनोज दादा. मनोज दादा कसं वाटतंय?
इधर आरामात आरामात तिकडे सरकशील.
बरं वाटतं हाय.
बरं वाटतंय ना? कशा पकडणार आहोत आपण चिंबोऱ्या आज?
ह्या रिंगणी.
इथे बघा अशा गोळाकार आपल्याकडे जाळ्या आहेत, त्या जाळ्या टाकून आपण पकडणार आहोत चिंबोऱ्या.
आणि ते काय टाकतायत
आणि काय आहे
मच्छीची आतडी आहेत रे.
मच्छीच्या आतड्या.
ह्याच्यावर जास्त अट्रॅक्ट होतात खेकडे.
तेव्हा मच्छी.
आणि हा आहे डोकी.
इकडे आहे मच्छीचा माल मटेरियल, तो आपण ह्या जाळ्याला लावणार आहोत आणि जाळ्याला लावून आपण चिंबोऱ्या पकडणार आहोत मस्त. तर मित्रांनो मजा येणार आहे खूप, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि बघा आपण कुठं आलो, इकडे ना हा ओहळ आहे मस्त.
हा दाखवा.
तर या ओहळामध्ये आपल्याला भेटू शकतात चिंबोऱ्या. बघू आता किती भेटतात त्या. तर ही जाळी आहे आणि त्या जाळ्यामध्ये आपण जे आणले ना आपलं हे मच्छी, ते आपण इथे लावतोय आणि बांधून घेतोय. म्हणजे असं बांधून घेतला ना तर कसं जर चिंबोरी आली ना तर ती त्याच्यामध्ये राहील आणि खाऊ शकणार नाही ती, त्याच्यामुळे आपण बांधतोय ना. तर असंच जर बांधलं ना तर असं ठेवलं तर लगेच घेऊन जाईल ना ती,
हा.
हो.
त्याच्यामुळे आपण हे करतोय. बघू आता हे प्रत्येक जाळ्यामध्ये आपण ठेवणार आहोत.
हा तो खातो का?
खाऊ शकतो याला,
खा ना.
म्हणून आता खाऊन दाखवेल आपल्याला.
ये सब मी क्यों करू, ये सब मी क्यों करू, असं त्याचं असेल.
<laughs> पाणी पण बऱ्यापैकी भरलं आहे. इथे छोटे छोटे मासे आहेत. हे बघा, हे बघा मासे बघा. इकडे बघा आपल्याला असं करायचं आहे, एक मध्ये काठी आहे आणि त्या काठीला आपण बांधून ठेवलं ते मच्छीचा मांस. तर टाकूया आपण आणि बघूया.
बघ आता टाकतोय जमून.
तर सगळ्यात पहिले आपली ही जाळी आहे ना ती रेडी झाली आणि आपण आता बघूया टाकून.
टाकू ना.
हां, तर ते बघा आपण आहे ना पहिली ही जाळी आहे ना ते सोडतोय पाण्यात
हां हां.
आणि हिला बांधून ठेवायची ना आता.
हा, बांधून ठेव.
आता इथे बांधून ठेवतोय,
बांधून ठेवण्याचं कारण असं की चिंबोऱ्या घेऊन जातील सोबत घरी.
घेऊन ना गेले पाहिजे. बरोबर.
आता समजेल कसं लागले करून, थोडा टाईम येऊन चेक करायचं ना फक्त.
थोड्या टायमा येऊन बघायचं. हां,
दुसरी पण रेडी झाली.
तू जाऊ शकतोस ना, मी माझ्यासोबत थांबतो.
हां तर मित्रांनो आपण आहे ना 4 जाळ्या टाकलेल्या आहेत आणि इथे बघा इथे 2 आहेत आणि ते काका आहेत ना ते 5वी जाळी टाकायला गेलेत. तर 5 जाळ्या मित्रांनो आपण टाकून झालो आहे आणि इकडे 2 आहेत. तर एकूण किती होत्या?
7 होत्या. हॅलो, हां बोल ना, काय झालं?
7 होत्या एकूण. तर मग 5 टाकले, अजून 2 आहेत मित्रांनो. तर त्या दोन्ही पण यांना आपण टाकून घेऊया आणि मग काढायला घेऊया आपण.
कोणी सांगितलं?
एक 15-20 मिनिटांत आपण परत काढणार आहोत. म्हणून त्या जाळ्यात ना ते किती टायमात काढायचे आपण?
म्हणजे 5-5 मिनिटावर उचललं जाऊ आपण.
हा उद्या
चालेल
काही चिंबोरा
हां
5-5 मिनिटांत.
लागत आहे.
हां
तर मनोज दादा बोलते आपला 5-5 मिनिटात आपल्याला ते जाळ्या काढायला लागतील.
हा नाही लागला ना ते हे काय त्या हे मावरेचा.
तर 5-5 मिनिटांनी आपण काढूया, ठीक आहे. आता ही लास्ट राहिले, तिला आपण टाकूया इकडूनच मस्त. चला
उचलत जायचं.
आता फक्त टाकायचं आहे आणि उचलत जायचं आहे, टाकायचं आहे उचलत जायचं आहे.
हां
जर भेटली तर ठीक आहे, नाही भेटली तर परत ठेवायची, असंच करायचं आहे.
म्हणजे 2-3 वेळेस बघू, नाही तर मग दुसरी जा.
हां बरोबर,
अरे वरती खालची
नाही नाही,
म्हणजे 2-3 वेळा असे टाकून ठेवूया.
वरती ना
जर भेटत असेल तर ठीक आहे, नसेल तर मग तिथून उचलून दुसरीकडे टाकूया आपण.
बघ गवतीचा.
पण आपल्याला तेच करायचं आहे आता, तर आपल्याला काही एक्स्ट्रा काम नाही आहे, फक्त बसायचं आहे तिथे एका ठिकाणी आणि चेक करायचं आहे.
जागा चेंज कर. पलीकडे भरपूर आहे.
चिखल इथे भरपूर आहे. जर ही लाईट घेते तू, मला ती लाईट दे. चलो बघा असं आहे ना चिखल आहे, त्या चिखलामधून आहे ना पाय एकदम खतरनाक सरकतोय. हा बघा
इकडे शर्यत लावू म्हणणार एक दिवशी आपण शर्यत.
हा हा शर्यत लावली पाहिजे चिखलामधून धावण्याची. 1 किलोमीटर चिखल रेस, जो जिंकेल त्याला 1 किलो चिखल.
आणि एक थम्सअप माझ्याकडून 100वाला, 100वाला
एक थम्सअप मनोदाकडून. धावत जायचा पण याच्यानं चालत नाही जायचा.
धावत दे.
ए आता गेलो असतो मी. काय मस्त चिखल झालाय. सगळ्यात पहिले मित्रांनो टाकलेली जाळी आहे ना ती आपण आता काढतोय. मनोज दादा बघा काढतोय, बघूया त्याच्यामध्ये काय लागलंय का आपल्याला. चिंबोरा लागला वाटतं,
आहे काय?
काय नाही,
काय नाही, ठेवून दे.
ठेवून दे परत.
थोडा आहे रे.
आपला मनोज दादा गेलाय. हां भेटलाय भेटलाय काहीतरी छोटी आहे.
हाय हाय हाय, आरामात आरामात.
ए ए जाईल जाईल ती जाईल. अशा प्रकारे इकडे आपल्याला एक छोटी चिंबोरी भेटलेली आहे.
सुरुवात झालेली आहे. हा
छोटी आहे.
बघ आणि एक हो.
आणि एक दोन भेटल्या, कसे काय एकामध्ये दोन होत्या.
ओके.
मीडियम साईजच्या 2 चिंबोऱ्या आहेत. परत टाकून ठेवूया आपण, म्हणजे भेटतील चिंबोऱ्या.
हम्म
हे बघा इकडे एक टाकले ना आपण, ते आता काढूया.
हम्म.
हे बघा तिथे एक टाकलेली आपण जाळी, ती आता काढतोय मनोज दादा. बघूया त्यात आहे काय, काय नाही दिसत तर काय नाही, नाही दिसत आहे काय.
एमटी झाली.
चला काय नाही, त्याच्यामध्ये ठेवूया परत. हे बघा छोटी आहे, ठेवूया पिशवीत. इथे एक आपल्याला एक भेटले चिंबोरी
मोबाईल दिसत नाही, पण भिजलाय मोबाईल.
बघ बघ साधारण आहे.
आहे का मनोज? मोठी आहे. हा हाय, मीडियम साईजची बोलू शकतो आपण. चिंबोरी भेटली आपल्याला.
आपण ह्याच्यात टाकून देऊया.
आणि ह्या आपल्याला छोट्या भेटलेल्या त्या आपण टाकूया पिशवीत. ठीक आहे, मस्त मोठी आहे.
मादीच आहे.
ये खतरनाक आहे.
मध्ये आहे.
अशा भेटल्या पाहिजेत ना आपल्याला मस्त.
हां
ही जबरदस्त भेटली आपल्याला एक. आपण आहे ना इथे बसून टाइमपास करत होतो, म्हणून तिकडे जाऊन आला मस्त. तिकडे एक लावलेली ना, तिकडून काढून आला. आणि हिची साईज बघा काय आहे. अशा एकदम खतरनाक भेटतील ना तर मजाच मजा,
हे लिपटाल माझ्या दूर ठेव.
मस्त असतं. तर आपल्याकडे इथे एक छोटू छोटूचे आहेत एक दोन, आणि एक मीडियम साईज आणि एक मस्त जम्बो साईज. मस्त
तीन ह्याच्यामध्ये तीन.
अशा भेटतील तर मजाच येईल.
अरे अशाच भेटल्या पाहिजेत. हा बघ, अरे म्हणता टाइम झाला ना.
अरे हे पण सही आहे रे, हे बघा हे पण खतरनाक आहे.
आईच्या गावात रॉकी.
ती भेटली ती मस्त मोठी आहे, पण ही हाय हे पण तेवढंच आहे. एवढंच साईजच्या भेटल्या ना तर मस्त कामच होऊन जाईल आपला.
बा माझ्या हाता एवढे आहे. मंदार इथे बोट टाक बरं थोडासा.
बांगडे बघा काय खतरनाक आहे त्या.
मंदार बोट टाक, तू बोट टाक.
कुठे इथे भेटली?
मंदार इथे बोट टाक इथे.
ह्याच्यात भेटले बघा मस्त. खेकडा लॉलीपॉप भारी होईल.
खेकडा लिपो हर्षदचा.
अशा भेटल्या पाहिजेत मनोज, दोन ते भेटल्या अशा ना.
हो हो.
तेवढीच आहे काय त्यापेक्षा छोटी आहे?
त्या तेवढीच आहे, एक्झॅक्टली तेवढीच आहे.
तेवढीच आहे,
त्याच्यापेक्षा थोडीशी लहान असेल बट तेवढीच आहे.
हां तेवढीच आहे ना. बघा मित्रांनो अशा दोन चिंबोऱ्या भेटल्यात आपल्याला. आपल्याकडून मित्रांनो आहे ना दोन चिंबोऱ्या काढताना मिस झालं आहे. तर आता ही तिसरी काढायला गेला, बघूया जर असेल तर मग लगेच जाऊया. हाय काय?
हा
हां हाय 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 हाय, जाऊया. कारण काय नाही ते बघा पूर्ण ना घसरगुंड आहे, घसरगुंडी खेळून जायला लागेल इकडे.
बघ, नाही छोटी आहे पण आहे.
मोठी आहे काय? बरोबर. इकडे बघा इथे आपल्याला एक भेटले, मीडियम साईज आहे, मीडियम ना छोटी आहे. जाळ्यामध्ये अडकून बसले. हे बघा आहे, म्हणजे अशा पण चालतील आपल्याला, मस्त आहेत अशा पण, खतरनाक आहे बघा. यांना पण आपण मस्त घेऊ शकतो. तर हिला आपण घेतोय. इथे बघूया काय लागलंय काय, काय नाही.
हे बघा मस्त अजून एक चिंबोरी भेटली आपल्याला मोठी. चावली का काय? ही पण बघा काय खतरनाक साईज आहे, भारीच भेटले पण. ते तिकडूनच काढतोय ना, त्या साईडून 2-3 भेटले आपल्याला. तिकडे मी गेलोच नाही कारण मला वाटत नव्हतं तिथे भेटेल, पण इथे बघा किती मोठ्या मोठ्या भेटतात. तिकडेच 3 भेटल्या मस्त मोठ्या मोठ्या. चला टाकूया पिशवीमध्ये ह्याला. साईज बघा मित्रांनो मस्तच आहे एकदम. अशा 3 भेटल्यात आपल्याला, त्याच्यापेक्षा मोठ्या मोठ्या आहे. अरे
चल
हाय हाय काहीतरी
येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे.
हाय. एक पडली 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 पडली. जबरदस्त मनोज दादा एकदम खतरनाक परफॉर्मन्स.
छोटी आहे पण ठीक आहे,
भेटली आपल्याला छोटी. चावले का?
छोटीच आहे बट ठीक आहे.
नाही ठीक आहे. हे बघा मित्रांनो इकडे ना मनोजदाने एक आणली आहे चिंबोरी मस्त. ही कुठे भेटली तुला?
तिथे काढत होतो नक्की, बॅटरी पण गेलाय.
ठीक आहे तरी पण भेटलेत आपल्याकडं. चिंबोऱ्या पकडून झाल्यात आपल्या. आणि आता बघा मनोजदा त्या जाळ्याला आपण जे माशांचा माल मटेरियल लावला ना तो आता आपण काढतोय, कारण चिंबोऱ्या पकडून झाल्यात आपल्या. चिंबोऱ्या पकडून म्हणजे एक 3-4 अशा भेटल्या साईजच्या मोठ्या चिंबोऱ्या, आणि बाकी छोट्या छोट्या भेटल्यात. तर तेवढ्या भेटल्या.
जेवढ्या आपल्या नशिबात होत्या तेवढ्या भेटल्या.
ते आता जे लावले ना जाळीला ते आपण आता माल मटेरियल काढून टाकतोय पाण्यामध्ये, आणि आता जातोय आपण घरी. तर या पिशवीमध्ये ना आपण पकडलेल्या चिंबोऱ्या आहेत, ते आपण आता घरी जाऊन बघूया.
काय आता निघताना
सोडला सोडला खतरनाक आहे. ही मोठी भेटलेली आहे आपल्याला मस्त एकदम.
माझी धरायची सवयच एकदाच निघून तर निघूनच.
बस ठेवा आता त्याला
मंदार थांब, एकदा तुला चावताना दाखवूया आपण.
मस्त. काय खतरनाक आहे ना.
कवडे देऊ काढून.
मध्ये आहे.
बघ पकडला त्याने, आता तुकडा पाडायला त्याचा.
हा नाही फाटणार नाही फाटणार ते, एवढा थोडी नाही.
तो फाटला.
तर चला मित्रांनो, मी आहे ना तुम्हाला आपल्याला भेटलेल्या चिंबोऱ्या दाखवलेल्या आहेत. आपल्याला 4 चिंबोऱ्या बऱ्यापैकी भेटल्या आणि बाकी आहे ना छोट्या छोट्या होत्या. तर एक 9-10 चिंबोऱ्या आपल्याला भेटलेल्या आहेत. तर मित्रांनो हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल ना तर सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चला टाटा, बाय बाय.